वतीनं, आमच्या सगळ्या कलावंतांच्या वतीनं, उपस्थित सर्व सन्माननीय प्रेक्षकांच्या वतीने या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत करतो. फुल वाहिले भारावल्या मनाचे फुल वाहिले मी. या दीप प्रज्वलनाच्या माध्यमातूनच आपण आपल्या अंतःकरणात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या तेजोमय, तेजपुंज, तेजस्वी, ओजस्वी विचारांचं प्रज्वलन कायम करत राहावं हाच संदेश या दीप प्रज्वलनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेऊया. महाराष्ट्राच्या प्रख्यात गीतकार, गायिका, संगीतकार, आपल्या एक रणरागिणी उभी राहिलेली आहे.
या या
छत्रपती शिवाजी महाराज घडले ते जिजाऊंमुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले ते रमाईमुळं, फुले घडले ते सावित्रीआईमुळं.
फुला बाबासाहेब
आणि म्हणूनच आपण या सर्व महापुरुषांना या निखालस अंतःकरणातलं, निरलस अंतःकरणातलं, निस्पृह अशा विचारांचं, निरंक अशा भावनेचं
आणि
अभिवादन आपण या ठिकाणी करतो.
भिकाजीराव सदाशिव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, माता सावित्रीबाईंचा, माता रमाईंचा.
आणि या ठिकाणी आदरणीय
पूर्ण पूर्ण सदाशिव परिवार भिकाजीरावांना हार.
संपूर्ण सदाशिव परिवाराला मी विनंती करतो की आपण ज्यांच्या विचारांचा, संस्काराचा वारसा या कुटुंबाला आहे अशा भिकाजी सदाशिव यांना सुद्धा सदाशिव परिवारातील सगळ्या मंडळी साधनावरती उभा आहे. आतापर्यंत एकदाही सर त्यांनी मला पैशाची मागणी केली नाही. फोटो काय काय झाला की माझ्या फोटो आणि मी बघल बघणार की नाही ही शंका त्यांच्या मनामध्ये असते, म्हणून मला फोन करतात, फोटो पाठवून कसे आले की बघ. आणि मनात आहे, डोक्यात आहे की त्यांना वाढदिवस दिवशी सगळे चांगलं असं बॅलन्स गिफ्ट त्यांना मला द्यायचं आहे. की एक लक्षात बघा, कांबळे सर मी नेहमी म्हणत की एकशे पंचेचाळीस कोटी लोक आहेत सर, पण ते पंचेचाळीस चांगले, हे लक्षात घ्या सर तुम्ही. म्हणून सर हे सगळं काही बॅलन्स आहे आणि तुमच्या आमच्या आहे बरं का सगळे सगळे बॅलन्स, नाहीतर हाहाकार. भ्रष्टाचार आहे, बलत आहे, खून आहे, ते आहे, नियमांच्या चांगले, बरोबर आहे का सर? Thank you. नाही पेपर जर आपण काढला.
संतांनी, महंतांनी, तंतांनी समृद्ध केलं, सुजलाम केलं, सुफलाम केलं. त्या तमाम महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. कांचन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था औरंगाबादच्या वतीनं समाजामध्ये काम करणाऱ्या माणसांचा, समाजातल्या दुःखितांचं, पीडितांचं, शोषितांचं, वंचितांचं दुःख कमी करणाऱ्या माणसांचा, मान्यवरांचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण ऊर्जा दिली पाहिजे, उर्मी दिली पाहिजे. या निखालस अशा हेतून आदरणीय कांचनताई, आदरणीय किशोरजी गडकर सर, आदरणीय वर्षाताई सतीश भिंगारे, आदरणीय आम्रपालीताई अतिश भिंगारे या मान्यवरांच्या वतीनं आपण आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या शहराचं भूषण, शिक्षणाच्या प्रांतात एक अतिशय दैदिप्यमान ज्यांचं काम आहे, आदरणीय विठाबाई बोर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय ससुदादा आमच्या सगळ्यांचे
दिनानिमित्त आणि आता हे सासऱ्यांचं मला असं वाटत होतं की विविध क्षेत्रातल्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आपण करावा. त्यात मी ससुदादांचं मार्गदर्शन घेतलं, कांबळे सरांचं घेतलं आणि तुम्ही सगळे आहातच, तुम्हाला सगळ्यांनाही विचारलं मी. आपण सगळ्या म्हणजे शाहिस्ताबाजी पण सोबत असतात नेहमी, शाहिस्ताबाजींची खूप सोबत असते मला नेहमी. आणि प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस आपण येतो.
करणार नाही. त्या ज्ञानाच्या विटेवरती अगदी तटस्थपणे, निरामयपणे, निरंतर तरी गाणं मात्र गोड आहे, आवाज मात्र गोड आहे, अशा कडूबाई खरात यांचा सन्मान आपल्या सगळ्यांच्याच उदंड अशा शुभेच्छा आणि आशीर्वादानं, सदिच्छानं आपण या ठिकाणी करतो आहोत. ससुदादांचं कायम मार्गदर्शन इथल्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या कलावंतांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पत्रकारांना, सगळ्यांनाच कायम असतं. सोनेरी अंतःकरण, सोनेरी कर्तृत्व आणि सोनेरी नेतृत्व असणाऱ्या या सन्मानाचा, या सत्काराचा आपण सोनेरी अंतःकरणानंच त्याचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. उत्तम उदाहरण आहे. ते गोरडे आहे.